Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब धम्मचक्र परिवर्तन दिन मिरवणूक उत्साहात साजरी. कळंब तालुक्यातील शिराढोण शहरामध्ये अति उत्साहात आनंदाने सर्व भीम समाज बांधवांच्या वतीने भव्य अशी रॅली व मिरवणूक काढण्यात आली. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देऊन, घोषणा देऊन, जय भीम करीत एकच साहेब बाबासाहेबां, एकच साहेब बाबासाहेब, सर्वांचे साहेब व उंटावर बसलेले बाल भीमसैनिक यांचे आकर्षण होते. यावेळी सर्व समाज बांधव एकवटला होता. तसेच गौतम बुद्धांच्या मूर्तीची पूजा, बाबासाहेबांच्या व सम्राट अशोक प्रतिमेची मिरवणूक उत्तर भीमनगरमधून निघून गावातील मेन रोड चौक येथे लाईट ऑफिसजवळील गौतम बुद्ध विहार येथे येऊन गौतम बुद्धाचे आचार विचार व सम्राट अशोक यांनी अखंड भारताला सिंहाची प्रतिमा मुद्रा यावेळेस लागू केली. जीवनाचे महत्त्व सर्व समाज बांधवांना सांगण्यात आले. तसेच बाबासाहेबांचे योगदान याविषयी येथील ॲडव्होकेट वकील विकास राऊत यांनी प्रास्ताविक तसेच सर्व भीम समाज बांधवांना मार्गदर्शन केले. देशाचे पहिले कायदेमंत्री असतानाच देशावर संविधानाची छाप टाकून सर्व समाज बांधवांना जुलमी परंपरेतून सुरक्षित केले, त्या बाबासाहेबांचे उपकार यावेळी सर्व समाज बांधवांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वकील विकास राऊत, अनिल गायसमुद्रे, अमोल नाईकवाडे, आर्यमित्र सुमन पापा नाईकवाडे, विजय नाईकवाडे, सोनू गायकवाड, लखन नाईकवाडे, बाबा नाईकवाडे तसेच महिला भगिनींच्या वतीने बेबी नंदा गोरे यांचेही महिला भगिनींनी उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. तसेच सर्वच महिला रॅलीमध्ये सहभागी होऊन बहुसंख्य सर्वत्र समाज बांधव यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तौफिक मोमीन.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.